श्रीमती जिजाबाई लक्ष्मण साबळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण बोरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. स्नेहभोजन दुपारी 1 वाजता. कार्यक्रम रूपरेषा: प्रसिद्ध कवी डॉक्टर अमोल सुभाष बागुल, अहिल्यानगर, राष्ट्रीय पुरस्कार विजेते यांचे जाहीर व्याख्यान. विषय चला बोलू आईवर. त्यानंतर धडपडणारी मुले निर्मिती जिजाबाई साबळे एक समर्पित जीवन माहितीपट. दिग्दर्शन, छायाचित्रण, संकलन, शब्दांकन अमोल आरोटे. निवेदन चंद्रविलास गव्हाणे. स्टुडिओ फुला निर्मिती. Poster design SA graphics. विशेष सहकार्य माननीय साथी विनयजी सावंत, माननीय साथी बाळासाहेब भोर, माननीय माणिकराव देशमुख, माननीय लक्ष्मण आव्हाड सर, माननीय लहानू सदगीर सर. उपस्थिती माननीय सुभाष बाबूराव नवले, नवलेवाडी, माननीय साथी पुरुषोत्तम विष्णुपंत पगारे, कोपरगाव, आदर्श शिक्षक राष्ट्रीय पुरस्कार विजेते माननीय सौ ज्योत्स्ना पुरुषोत्तम पगारे, माननीय पुरुषोत्तम विष्णुपंत पगारे. निमंत्रक सौ मीना व श्री बापूराव लक्ष्मण साबळे, रंजना मधुकर लक्ष्मण साबळे, शैला प्रकाश लक्ष्मण साबळे, सुमन सदाशिव लक्ष्मण साबळे, कांता दत्तात्रय सोन्याबापू चौधरी, इंदुबाई सूर्यभान प्रभू साबळे, विमल व विठ्ठल प्रभू साबळे, मंगल व निवृत्ती विठ्ठल आरोटे, संगीता व गणेश विठ्ठल आरोटे, श्रीमती गंगूबाई ममता धुमाळ, सौ अनिता अनिल भाऊसाहेब चव्हाण, शुभांगी अमोल बाबूराव साबळे, पूजा रोहन शांताबाई शिंदे, श्रीमती भिकूबाई विष्णू शेटे, श्रीमती भीमाबाई तुळशीराम जाधव, जयश्री दत्तात्रय सोपान आरोटे, श्रीमती अलका काळे, जानकाबाई राधू तुकाराम भोर, कमल मनोहर तबाजी हुलवळे, सुलोचना व मारुती विठ्ठल आरोटे, नितीन गोविंद बोराडे, सौ तेजस्विनी व श्री पियुष प्रकाश साबळे, उषा व अशोक भिकाजी डेरे, सौ मीनाक्षी विशाल रघुनाथ बोराडे, अमरजा व श्री नितीन रघुनाथ बोराडे, चिरंजीव मोहन सदाशिव साबळे, चेतन मधुकर साबळे, पणतू अभिराज राजवीर नीरज वेदांत, तसेच समस्त गावकरी आपल्याला या ठिकाणी आमंत्रण आहे. कोणत्याही प्रकारची भेटवस्तू आणू नये ही नम्र विनंती.